गेले 2-3 महिने महाराष्ट्रातील राजकारणात सातत्याने चर्चेचा असलेला विषय म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेने अनेक महिलांना आपल्या हक्काचे पैसे दिले. प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये महिन्याला १,५०० रुपये देणाऱ्या या योजनेला महाराष्ट्रातील महिलांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी झालेली गर्दी महाराष्ट्राने पाहिलीच, शिवाय महायुतीलाही महिलांनी भरभरून आशीर्वाद दिले. हीच गोष्ट विरोधकांच्या डोळ्यात खुपते. कधी विरोधकांनी योजना बंद पडण्याची भाषा केली तर कधी योजनेविरोधात थेट कोर्टात पोहोचले. योजनेसाठी सरकार देत असलेल्या निधीवरून महाविकास आघाडीने चांगलाच हल्लाबोल केलाय. काँग्रेसचे सुनील केदार योजना बंद करायला कोर्टात गेले तर संजय राऊत म्हणतात, आमची सत्ता आली की महिनाभरात योजना बंद करू. एकीकडे महायुतीच्या नावानं बोंब मारायची आणि दुसरीकडे सरकारने आणलेल्या चांगल्या योजना बंद पाडण्याची भाषा करायची, हेच महाविकास आघाडीचं धोरण असल्याचं महाराष्ट्राच्या लक्षात येऊ लागले. याचा परिणाम महाविकास आघाडीला आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भोगावा लागेल. महाविकास आघाडीच्या या भूमिकेची जनता नक्कीच दखल घेईल. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.